राज्याभिषेकाच्या कल्पनेने साऱ्या गडाचा रंग बदलला होता. गडाच्या प्रत्येक घरट्यात त्याची चर्चा चालू होती. काहींना याचा आनंद वाटत तर निश्चलपुरींसारख्या मांत्रिकांना शिवापेक्षा अशुभाचा वास त्यात अधिक येत होता. राजपुरोहित बालभट्ट कावळे अनंत भट्टांना आणण्यासाठी नाशकाला रवाना झाले होते. सारांचं लक्ष अनंत भटांच्या आगमनाकडे लागून राहिलं होतं. गागाभट्ट शांतपणे राजाभिषेकाचा विचार करण्यात मग्न झाले होते. अनंत भट रायगडी दाखल झाले होते आणि त्यांच्याबरोबर अनेक विद्वान ब्राह्मण आले होते. त्यांनी गागाभट्टांची भेट घेतली. राजसदरेला धर्मसभेचं स्वरूप प्राप्त झालं. गागाभट्टांनी राज्याभिषेकाचा प्रस्ताव समोर ठेवला. अनंतदेव भट्ट गागाभट्टांचे गुरुबंधू सोयरे. राजा राज्याभिषेकाची कल्पना, त्याची आवश्यकता अनंत भट्टांनाही पटली. ते म्हणाले, आपण म्हणता तसा राज्याभिषेक झाला तर ते आम्हाला इष्टच वाटतं. गागाभट्ट हसून म्हणाले, बोला, संकोच न करता आमच्या जागेचा, अधिकाराचा अथवा ज्ञानाचा गंड न बाळगता मोकळेपणाने बोला. त्या आश्वासनाने निर्भय झालेले अनंत भट्ट म्हणाले, राजांचा राज्याभिषेक होतो याचा आम्हाला आनंद, पण राजांचा हा मुर्दाभिषेक सर्वतोपरी निर्दोष असावा असं आम्हाला वाटतं. दोष कसला? साऱ्यांचं लक्ष अनंत भट्टाक लागलं होतं. राजसभेत हजर असलेले खुद्द राजे शांतपणे ऐकत होते. आपल्याला ज्ञातच आहे की कलियुगात फक्त ब्राह्मण आणि शूद्र हे दोनच वर्ण आणि क्षत्रियाखेरीज राज्याभिषेकाचा अधिकार अन्य कोणाच नाही. गागाभट्टांच्या चेहऱ्यावर प्रसन्न हास्य उलसलं. अनंत देव, आपलं भट्ट घराणं नेहमीच धर्मशास्त्रात श्रुती समंत अशा युगानुकाल निर्णयाची स्थापना करीत आलं. लग्न झालेला दत्तक चालतो हा निर्णय भट्ट घराण्यात, तसंच बहिणीचा गोत्रोज म्हणून वारसा हाही निर्णय आपल्याच घराण्याचा. तुमची शंका योग्य आहे, पण सर्व राजपूत क्षत्रिय, राष्ट्रकूट, यादव यांच्या राजवटी या कलियुगाच्या आणि क्षत्रिय म्हणून कलियुगात क्षत्रिय आहेत आमचं असं आमचं मत. आणि राजे सिसोदिया कुलोत्पन्न मुळात क्षत्रिय असूनही मागाहून ब्राह्मण झालेल्या महान सुक्तद्रष्टा विश्वामित्राच्या कौशिक गोत्राचे ते आहेत. पण संस्कार लोपाचं काय? संस्कार लोप झाला असला तरी तो देशकाल विप्लवामुळे आहे. त्यासाठी प्रायचित्त घेऊन संस्कारारंभ करता येतात. अनंत भट्ट त्या उत्तराने समाधान पावले. शिवाजी महाराजांचा व्रतबंध झाला नव्हता. हा मुख्य संस्कार झाला नसल्याने कुल क्षत्रिय असले तरी ते संस्काराभावाने शूद्र झाले होते. राज्याभिषेकापूर्वी मौजी बंधन केल्यास देशकाल विप्लवाने जडलेला दोष नाहीसा होईल, हा गागा भट्टांचा विचार अनंत देवांना पडला. एकच शंका शिल्लक राहिली होती, ती अनंत देवांनी बोलून दाखवली.
राजांनी अनेक युद्ध केली, त्यामध्ये कदाचित राजांच्या हातून ब्रह्महत्याही घडली असेल. त्याला तर धर्माशुद्धी नाही असं कोण म्हणतं? गागाभट्ट निश्चयपूर्वक म्हणाले, मात्स्याच्या आधाराने आम्ही सांगतो, तुला दानाव्यतिरिक्त तुला पुरुष दानानं हा दोष नाही होत. हे खुद्द आमचे आजोबा विख्यात नारायण भट्ट यांनी सशस्त्र सिद्ध केलं आहे. गागाभट्टांनी सर्वांच्या शंका दूर केल्या. राज्याभिषेक निर्दोष म्हणतो याची अनंत भट्टांना खात्री पटली. राज्याभिषेक निश्चित झाला. अवधी थोडा होता आणि तेवढ्यात अनेक गोष्टी व्हायच्या होत्या. शेकडो वर्षांच्या कालांतराने या भूमीत घडणाऱ्या राज्याभिषेकासाठी होम हवनादी धर्मविधींची परत मांडणी करायला हवी होती. त्यासाठी गागाभट्टाने अनंतदेवाने अथर्ववेद, गोपथ ब्राह्मण, विष्णू धर्मोत्तर, वशिष्ठ संहिता इत्यादी ग्रंथाच्या आधारे राज्याभिषेक प्रयोगाची स्वतंत्र पोथी तयार करायला सुरुवात केली. राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली. नद्यांची, सागरांची जले जमिण्यासाठी राजांनी आपले लोक चारही दिशांना पाठवले. सिंहासन घडवण्यास वेळ लागेल म्हणून ते काम आधी चालू केलं. आणि गागाभट्टांच्या अनंत भट्टांच्या सल्ल्याने राज्यातील आणि दूरवरच्या ब्राह्मणांना निमंत्रण देऊन निरनिराळ्या वेदांचं शास्त्रांचे निष्णांत पडित पडिक ब्राह्मण मिळवण्याची खटपट सुरू झाली. आणि राज्याभिषेकाची गडबड गडावर सुरू असता राजांचं मन मात्र पन्हाळ्याच्या आसपास रेंगाळत होतं. बहलोल खानाने परत उचल घेतली होती. उमराणीचा तळ विसरून राजांच्या मुलखात शिरला होता. उसंत म्हणतात पन्हाळ्याला जाण्याचं राजांनी मात्र ठरवलं. आणि रायगड मात्र एका नवीन जोमात मात्र आणि एक वेगळ्या उत्साहाचं वातावरण मात्र रायगडावरती होतं. राजा शिवछत्रपती शिवछत्रपती होणार होते आणि एक सम्राटाची पदवी मात्र त्यांना प्राप्त होणार होती. त्यामुळे गडावरती वर्दळ आणि सर्व रयतेच्या आनंदाला मात्र उधाण आलतं. जय भवानी, जय शिवराय. आपण ऐकत आहात शिवभारत.